नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, लाखो लाडक्या बहिणींचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे खाते धोक्यात आलेले आहे आणि त्याची जी काही प्रमुख कारणे आहेत तर ती प्रमुख कारणे पुढील प्रमाणे आहेत आणि ती कारणे जर आपण कंप्लीट केली नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचा लाभ जमा होऊ शकणार नाही. तर नेमकी ती तीन कारणे कोणती आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे आणि तो प्रॉब्लेम सोडवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याचंही सोल्युशन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला स्क्रीनवर ही प्रमुख तीन कारणे दिसत आहे की या तीन कारणामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही आणि भविष्यातही जर ही तीन प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह केली नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचा एक रुपया पण जमा होणार नाही. तर ही नेमकी प्रॉब्लेम्स काय काय आहे आणि त्याचं सोल्युशन काय असणार आहे तर ते आपण या ठिकाणी बघूया. पहिलं आणि महत्वाचं कारण आहे आधार मॅपिंग प्रॉब्लेम. तर तब्बल मी दोन दिवसापासून अनेक लाडक्या बहिणींचे लॉग इन मध्ये जाऊन त्यांच्या खात्यावर पैसे कॅन्सल झाल्याचं कारण शोधत होतो. तर त्यामध्ये असं दिसून आलं की अनेक लाडक्या बहिणींचे जे काही आधार आहे, आधार नंबर आहे तो तो बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे, म्हणजे आधारचं मॅपिंग नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरील पैसे काय झालेले आहे, कॅन्सल झालेले आहे. तर हे एक महत्वाचं कारण आहे की पंधरा ऑक्टोबर पर्यंत गव्हर्नमेंटने लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे पाठवले होते, परंतु त्यांचं आधार मॅपिंग प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांच्या खात्यावरचे पैसे कॅन्सल झालेले आहे, पैसे परत गेलेले आहे. तर आता यासाठी काय करावं लागणार आहे लाडक्या बहिणींनो, तर यासाठी आपल्याला एक गोष्ट करावं लागणार आहे की आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक करावं लागणार आहे. हे अतिशय महत्वाचं आणि अर्जंट असं काम करावं लागणार आहे आपल्याला. हे होऊ शकते अनेक लाडक्या बहिणींनी पंधरा ऑक्टोबर नंतर बँक अकाउंटला आधार लिंक केलेलं असणार आहे, होऊ शकते त्याच्या अगोदर हे पैसे येऊन गेलेले असल्यामुळे ते पैसे लगेच त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही, परंतु आता आजपासून तीस नोव्हेंबर पर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ज्या महिला भगिनींनी आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक केलेला असेल तर त्यांना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, त्यांच्या खात्यावर लगेच पैसे आता जमा होणार आहे. त्यानंतर दुसरं कारण बघूया आपण. बघा लाडक्या बहिणींनो, दुसरं कारण की आधार दुसऱ्याच बँक अकाउंटला लिंक आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणींचे मी मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण वेबसाईटवर जाऊन लॉग इन चेक केलं, त्यानंतर त्या ठिकाणी असा प्रॉब्लेम दिसून आला की अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचं जे काही आधार नंबर आहे, आधार नंबर हा अगोदरच्याच दुसऱ्या बँक अकाउंटला लिंक आहे आणि त्यांनी नवीन बँकेमध्ये खातं खोललेलं आहे. काही महिला भगिनींनी पोस्टल बँकमध्ये खाते खोललेलं आहे, परंतु ज्यावेळेस आधारच्या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे ज्यावेळेस लॉग इन केलं आणि चेक केलं त्या लाडक्या बहिणींचे नंबर्स, तर असं दिसून आलं की त्यांचं जे काही बँक अकाउंट आहे तर ते ऑलरेडी अगोदरच्याच बँकला लिंक असल्यामुळे तर होऊ शकते त्या बँक अकाउंटमध्ये या योजनेचा लाभ गेलेला असावा, परंतु त्या लाडक्या बहिणींना हे माहीत नाही की आपले जुन्या बँकमध्ये पैसे गेलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला काय करायचं आहे, जर आपला आधार नंबर हा जुन्या बँकमध्ये लिंक असेल तर आपल्याला काय करावं लागेल, जुनं जे काही बँक अकाउंट आहे तर ते एकदा चेक करावं लागेल, संबंधित बँकेमध्ये जावं लागेल आणि जर तसं असेल तिथं पैसे जर जमा झाले तर तिथून ते आपल्याला काढता येईल, अन्यथा तिथे जर बँक त्या बँक अकाउंटमध्ये जर पैसे जमा झालेले नसेल तर आपल्याला काय करावं लागेल, तिथलं जे काही आधार ऍक्टिव्ह दिसत आहे तर त्याला डीऍक्टिव्ह करावं लागेल आणि ते बँक करून देणार आहे. त्यामुळे तिथे जाऊन आपल्याला काय करायचं आहे, डीऍक्टिव्ह करावं लागणार आहे. त्यामुळे त्या बँकेत जाऊन डीऍक्टिव्ह करा, म्हणजे आपलं जे काही दुसरं खातं आहे पोस्टल बँकचं असेल किंवा इतर बँकचं असेल तर त्याला ते लिंक होऊन जाईल. त्यानंतर तिसरं आणि महत्वाचं कारण हे आहे, बघा या ठिकाणी अनेक लाडक्या बहिणींचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर लॉग इन होत नाही. तर हा एक मोठा इश्यू आलेला आहे की अनेक लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana योजनेच्या वेबसाईटवर फॉर्म तर भरलेला आहे, परंतु आता त्यांच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे, त्यांच्या खात्यावर पैसे आले होते का किंवा त्यांच्या खात्यावर आलेले पैसे कॅन्सल कशामुळे झालेले आहे, तर त्या संदर्भातील कारणे शोधण्यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणी त्या वेबसाईटवर जात आहे आणि लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्यांचं लॉग इन होत नाही. तो एक मोठा इश्यू झालेला आहे. आणि बऱ्याच लाडक्या बहिणींचा मी मोबाईल नंबर, युजर नंबर टाकून पासवर्ड फॉरगेट करून जरी बघितला तरी असं दिसून आलं बऱ्याच लाडक्या बहिणींना ओ टी पी पण येत नाही. तर हा एक इश्यू झालेला आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचं जे काही पासवर्ड आहे तर तो विसरलेला आहे, त्यांनी कुठेही लिहून ठेवलेला नसल्यामुळे तो पासवर्ड पण त्या विसरलेले आहे. तर हे सगळे अनेक प्रॉब्लेम निर्माण झालेले असल्यामुळे त्यांना आता त्यांच्या लॉग इन मध्ये जाता येत नाही आणि त्यामुळे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा झालेला आहे की आता नेमकं आपल्या खात्यावर आलेले पैसे का जमा होऊ शकलेले नाही, तर तो जो प्रॉब्लेम्स आहे तो तो समजण्यास त्यांना कोणताही मार्ग दिसत नाही. त्यामुळे अतिशय महत्वाचे असे प्रॉब्लेम्स आहे. तर आता या तिन्ही प्रॉब्लेमचं सोल्युशन काय असणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणींचं अजूनपर्यंत बँक अकाउंटला आधार लिंक झालेलं नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, आधार लिंक करायचं आहे. आधार लिंक करा म्हणजे आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यानंतर दुसरं म्हणजे जर दुसऱ्या बँक अकाउंटला हे आधार लिंक झालेलं असेल तर तिथून काय करावं लागेल, आपल्याला डिॲक्टिव्हेट करावं लागेल. जे काही आधार आहे तिथे ऍक्टिव्ह झालेलं असल्यामुळे आता आपल्याला तिथून ते डिॲक्टिव्हेट करावं लागेल, तरच आपल्या दुसऱ्या अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आता अनेक लाडक्या बहिणींचं लॉग इन होत नाही वेबसाईटवर, तर त्यासाठी काय करायचं आहे लाडक्या बहिणींनो की एक हेल्पलाईन नंबर मी सांगत आहे या ठिकाणी बघा, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 ही जी काही हेल्पलाईन आहे अजित दादा गटाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी प्रसिद्ध केलेली, तर या हेल्पलाईन नंबरवर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करायचा आहे आणि त्यांना लॉग इन होत नसल्याचं किंवा पैसे जमा होत नसल्याचं मेसेज करायचा आहे. ही एक हेल्पलाईन आहे. त्यानंतर दुसरा हेल्पलाईन नंबर जो आहे तो आहे वन एट वन. तर याच्यावर सुद्धा आपण काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांना सुद्धा ही माहिती देऊ शकता की आम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न करत आहे वेबसाईटवर, परंतु लॉग इन होताना दिसत नाही. तर ही सगळी सोल्युशन आहे, तर याचा वापर करा तरच आपल्याला आपल्या लॉग इन मध्ये जाता येईल आणि लॉग इन मध्ये गेल्यानंतर आपल्याला निश्चित कळणार आहे की नेमका आपला प्रॉब्लेम काय आहे, की ज्या प्रॉब्लेममुळे आपल्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. तर लाडक्या बहिणींनो, ही जी काही अगोदर सांगितलेली तीन कारणे होती आणि त्याचं सोल्युशन सुद्धा आपण बघितलेलं आहे, तर ते सगळं सोल्युशन वापरा आणि येत्या ये आज उद्या परवा या दोन तीन दिवसामध्ये आपण ही सगळी प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, तरच आपल्या खात्यावर या प-, योजनेचे पैसे जमा होतील, अन्यथा एक रुपया सुद्धा आपल्याला मिळू शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.